हे चुकीचं आहे. मराठी माणूस मीरा भाईंदरमध्ये जो कोणी आला, माझ्यासारखा व्यक्तीसुद्धा एका वेळी मला मराठी नाही यायची.
नमस्कार, आपल्यासोबत आहेत आमदार नरेंद्र मेहता. सर, मीरा रोडमध्ये एका व्यापाऱ्याच्या दुकानात घुसून मनसैनिकांनी त्याला मारहाण केल्याची घटना घडली आहे. ही घटना आपल्या मतदारसंघात येते, याकडे याबद्दल काय सांगाल?
बघा, मीरा भाईंदर हा आगरी कोळींचा शहर आहे. मराठीमध्येच आम्ही मोठं झालो, तिकडेच मराठी शिकलो. या मीरा भाईंदरचा विकास तिकडचं राहणारा प्रत्येक समाजाने मिळून केलेला आहे. मराठी माणूस असेल, इतर परप्रांतीय सगळ्यांनी मिळून एकत्र येऊन. पण काल जो ते घडलं त्याला सर्वांचा निषेधच आहे. मराठीवर आम्हालाही अभिमान आहे, मराठी भाषेचाही अभिमान आहे, पण एखादा दुकानात घुसून सात सात लोकांनी एका व्यापारीला मारायचं हे कुठला न्याय आहे? एखादा कोणाकडनं चुकलं तरी असेल तर त्यांनी पोलीस तक्रार होऊ शकते, कोर्टात जाऊ शकतात, सरकारकडे तक्रार, पण स्वतःला कायदा हातात घ्यायचा अधिकार या राज्यात कोणाला नाही आहे, त्याचा आम्ही निषेध करतो.
मनसैनिकांकडून मराठी संबंधी कायमच अशी आक्रमक भूमिका घेताना दिसत आहेत, तर काय तुम्ही याचा निषेध कराल?
नाही, बघा, मी त्या मारांचा निषेध करतोय. मराठींचं त्यांची भूमिका असेल त्याला चुकीचं काही नाही आहे, त्यांनी आपलं मत मांडावं. आणि आम्ही सांगतो की मराठीचं आम्हालाही अभिमान आहे, भाषेसुद्धा अभिमान आहे, पण एखादा व्यक्ती नाही बोलू शकत मला त्याला मारणच करायची हे चुकीचं आहे. मराठी माणूस मीरा भाईंदरमध्ये जो कोणी आला, माझ्यासारखा व्यक्तीसुद्धा एका वेळी मला मराठी नाही यायची, पण हळूहळू हळू तिकडे राहून त्यांच्या सोबत राहून मराठी शिकलो आपण. बऱ्याचशा लोक शिकले, म्हणजे शंभर लोक राहिली अशी आली असेल तर असं माझं म्हणणं आहे साठ सत्तर लोक शिकली त्यांच्यात, आणि त्या सर्वांना अभिमानच आहे. परंतु दुकानात घुसून मारायचं ह्याला कोण समर्थन करणार, ह्याला कुठलाही पाठिंबा मिळणार नाही, त्याचा आम्ही निषेध करतो. अशी दहशत निर्माण होऊ देणार नाही, त्याच्यावर जे जे दोषी असतील त्याच्यावर कठोर कारवाई केली जाईल.
धन्यवाद सर, आमच्याशी संवाद साधला. कॅमेरामन आलेख चाळकेसह मी अवंती भोयर, MahaMTB मुंबई.